एक महत्त्वाची बातमी सध्या समोर येते. 9 जणांचे प्राण सुखरूप वाचलेले आहेत. एक मोठी घटना घडलेली आहे Panvel मध्ये. धबधब्यावर गेले आणि डोंगरात अडकले. सुदैवाने या सर्व 9 जणांचे प्राण वाचलेत. Panvel मध्ये डोंगरात अडकलेल्या तरुणांना पोलिसांना वाचवण्यात यश आलेलं आहे. धबधब्यावर जाणाऱ्या तरुणी तरुणींना चांगलं जीवावर बेतलेलं आहे. सुदैवाने सर्व 9 जणांचे प्राण वाचले. Panvel मधील आदई गावाजवळ डोंगरात धबधब्यावर गेलेल्या 9 जणांना Panvel पोलिसांनी सुखरूप बचावलेलं आहे. यात 8 मुली आणि एका मुलाचा समावेश होता. नजर चुकवून मुले डोंगरावर गेली होती आणि खाली उतरण्यासाठी प्रयत्न करत असताना सर्व मुले डोंगराच्या मध्येच अडकली. पोलीस आणि अग्निशामक दलाचे अधिकारी वेळेत पोहोचल्याने या सर्वांचे प्राण वाचलेत. Panvel मध्ये ही घटना घडलेली आहे. धबधब्यावर गेले आणि सर्वजण डोंगरावर अडकून पडले होते. उतरण्यासाठी काही पर्याय नव्हता आणि त्यामुळे सगळे अडकले होते. दरम्यान पोलीस आणि अग्निशामक दलाच्या जवानांनी या सर्व 8 जणांना सुखरूप डोंगरावरून खाली आणलेलं आहे. आपल्यासोबत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे जोडल्या गेलेल्या आहेत. कविता, नक्की काय घडलं तिकडे?
नक्कीच जान्हवी, नवी मुंबई जे आहे, नवी मुंबई Panvel परिसरामध्ये धबधबे मोठ्या संख्येने आहेत आणि नुकताच पावसाळा सुरू झालेला आहे. त्यामुळे धबधब्यांवरती जाण्यासाठी जे आहे पोलिसांनी बंदी केलेली आहे. अशी बंदी असून देखील जे आहे Panvel मधील आदई गावाजवळ डोंगरामध्ये धबधब्यांवरती पोलिसांच्या नजर चुकवून जे आहे ते 9 जण जे आहे ते धबधब्यावरती गेले होते आणि त्या धबधब्यावरून उतरताना ते मध्येच अडकले. त्यानंतर या संदर्भात जी माहिती आहे तेथे काम करणाऱ्या लोकांना मिळाली, त्यांनी जे आहे पोलीस व अग्निशामक दलाला कळवले आणि पोलीस आणि अग्निशामक दलाच्या अधिकारी वेळेवर पोहोचल्याने जी आहे ही जी हानी जी आहे या युवकांचे प्राण जे आहेत ते वाचवण्यात आलेले आहेत. या 9 जणांना जे आहे Panvel पोलिसांनी रेस्क्यू करून जे आहे ते आता आदई गावच्या खाली आणलेलं आहे. आज सकाळी 9 वाजताच्या दरम्यान जी आहे ही घटना घडलेली आहे. जान्हवी,
जी, साधारण काय वय होतं या मुलांचं आणि त्यांच्या आई-वडिलांपर्यंत हा सर्व तपशील पोहोचलाय का? त्यांना सुखरूप त्यांच्या आई-वडिलांपर्यंत पोहोचवण्यात आलंय का?
नक्कीच या ज्या धबधब्यांवरती येणाऱ्या मुलांचं वय जे आहे 15 वर्षापासून ते आहे 30 वर्षापर्यंत जी मुलं जी आहेत ती या धबधब्यांवरती दरवेळेस पावसाळ्याच्या सुट्टींमध्ये येतात. कोणत्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये म्हणून जे आहे पोलीस आहे या ठिकाणी दरवर्षी बंदोबस्त लावतात आणि कोणालाही धबधब्यांवर जाऊ नये अशा पद्धतीची संकेत जरी देतात, त्यांना माहिती दिली जाते की धबधब्यांवर जाण्यासाठी मनाई आहे, तरी देखील ही मुलं जी आहे पोलिसांची नजर चुकवून जे आहे धबधब्यावर जाण्यासाठी प्रयत्न करतात.
जी
परंतु Panvel पोलिसांनी जे आहे शर्तीचे प्रयत्न करून जे आहे या 9 मुलांना ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांच्या आई वडिलांकडे हे सुपूर्द केलेलं आहे.
जी जी धन्यवाद कविता, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
जान्हवी.